इकडे हे बघ, बापू बसलेत तिकडे. आज त्याचं लग्नाचं नक्की विचार हं?
आपण त्यांचा मूड कसा बरा आहे ना?
तू विचार तर खरं, घाबरतोस काय?
नाही तंगडं तोडून ठेवतील का माझ्या?
जा बघू आणि सगळं विचार नीट जा.
थांब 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 थांब, तू जाऊ नको. योगा सेव मी. बापूसाहेब, ही योगावरची दुर्मिळ पुस्तकं माझ्याकडून तुम्हाला सप्रेम भेट. हो ना, पुस्तकं आणि मुलगी योग्य स्थळी पडली की डोक्याचं टेन्शन जातं नाही का?
मला भेट? हुशार आहे.
हुशार तर आहेच, शिवाय प्रामाणिक आहे, मेहनती आहे असं तुम्हीच म्हणालात. योग्य तेवढा पैसा कमवतो, वय वर्षे सत्तावीस, प्रकृती ठाकठीक.
अरे मग आणखी काय हवंय? आता एक चांगली फक्कडची मुलगी बघ आणि लग्न करून टाक.
मुलगी बघितलेली आहे.
अरे मग अडचण काय?
अडचण काय आहे, मुलीचा बाप डोक्याने जरा कमी आहे, म्हणजे जरा तापट आहे, तापट.
म्हणजे?
परवानगी देईल असं वाटत नाही हो.
अरे मग तुझ्यासारख्या मुलाला नकार देणारा बाप गाढवच म्हटला पाहिजे.
म्हणायलाच पाहिजे, पण मी कसं म्हणणार नाही का?
अरे मग कोण आहे तो बाप?
तो म्हणजे बाप तुम्हीच. अहो, मी तुमच्या मुलीचा हात मागायला आलोय, हवं तरी ह्या महिन्याची वर्गणी देऊ नका.
ते शक्य नाही.
हात मोडला ना माझा.
नियमितपणे योगासनं करणाऱ्या तरुणालाच मी माझी मुलगी देणार.
अहो, मी नियमितपणे योगासनं करतो, दिवसातून दोनदा.
उगाच थापा मारू नकोस.
पण मी
आधी चार आसनं नीट करून दाखव आणि मग बोल.
बापू साहेब, तुमचं आव्हान मी स्वीकारलं. आठ दिवसात तुम्ही थक्कवाल अशी योगाची प्रात्यक्षिक प्रत्यक्ष करून दाखवतो आणि मगच नाव सांगतो सारंग म्हणून. येतो मी बापूसाहेब, सांभाळा.
Welcome welcome.
नाही, welcome ते ठीक आहे, पण ते तुसडो पण तर टकले घरात नाही आहेत ना?
ते नाहीयेत म्हणून तर तुला फोन करून बोलवलं.
हा, मग काय हरकत नाही. नाही मला बघितलं लगेच म्हणतील तुम्ही माझ्या मुलीला भेटता ते मला पसंत नाहीये, मी माझा प्रोटेस्ट रजिस्टर करतो. तुझा बाप शब्द बोलतो की शब्द थुंकतो तेच कळत नाही. <laughs>
अरे अलीकडेच ते असे चिडल्यासारखे आणि तुसडेपणाने वागतायत.
अलीकडे वागतात काय? मग हरकत नाही.
एस्पेशली ते सस्पेंड झाल्यापासून.
सस्पेंड झाले होते काय? त्यांचा चेहरा बघितल्यावर कुणी त्यांना सस्पेंड करेल.
काय?
कधी झाले होते सस्पेंड असं मी म्हटलं, कधी झाले होते?
मला काय फारसा तपशील माहित नाही.
बर.
पण त्यांनी नको त्या माणसाला एका रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि त्यांच्यावर हा ठपका आला.
हा, म्हणजे हे पैसे खाण्याचं प्रकरण असणार.
नाही रे, त्यांनी त्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट द्यायला विरोधच केला होता, पण एका राज्यमंत्र्याने त्याच माणसाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा हुकूम दिला.
अगं पण तुझ्या डॅडीचा संबंध येतोच कुठे इथं?
तिथेच ते सगळा घोळ आहे.
काय आता?
त्या राज्यमंत्र्याने ज्या कागदावर डॅडींचं मत खोडून लेखी हुकूम दिला तो कागद सरकारी फायलीतून गायब झाला आणि डॅडींना दाखवायला काही पुरावाच राहिला नाही.
हा हा.
त्यांना सस्पेंड केलं.
नाही पण तुझ्या डॅडीने सस्पेंड करायला एवढंच कारण म्हणून कम
डॅडी खूप अपसेट झाले. त्यांना वेड बीड लागते की काय अशी भीती वाटत होती आम्हाला.
नाही, पण तुला नक्की सांगतो, तो कागद फायलीतून कोणीतरी पळवला असणार.
हो, त्यांनाही तीच शंका आहे.
होय ना?
ते अनेकदा पांढरे, करंदीकर, लुकतुके अशी काहीतरी नावं घेत असतात.
पांढरे लुकतुके करंदीकर. अच्छा,
जाऊ दे, आपण काही करू शकत नाही.
असं कसं? आपण काहीतरी करू शकतो ना?
हो, काय?
हो मग, उदाहरणार्थ
हा,
हे असं. हम्म.
मी तुला फक्त बोलण्याकरता बोलवलं, अंडरस्टँड?
हो ना, पण ओठांचा वापर केल्याशिवाय बोलताच येत नाही त्याला, मी तरी काय करणार?
काय चाललंय?
पाहिलंच, कुणीतरी जळतोय आपल्यावर. एक मोठा दगड मारून कुणीतरी तावदान फोडल्यासारखा आवाज आला ना आता.
हा शुद्ध हलकटपणा आहे.
हे तुझा टकलू आला.
डॅडी, तुम्ही बाहेर गेला होतात ना?
हो, जाणार होतो पण नाही गेलो. हे हे असलं हलकट दृश्य बघण्याचं माझ्या नशिबी होतं ना. हे मी चालू देणार नाही. माझा प्रोटेस्ट मी रजिस्टर करतो. कोण कुठला फडतूस मेकॅनिक इथे.
डॅडी, त्याला फडतूस मेकॅनिक म्हणू नका. तो फडतूस असला तरी प्रामाणिक आहे. मागे तुम्ही माझ्यासाठी जे स्थळ आणलं होतं, काय केलं त्यांनी? तुम्ही सस्पेंड झाल्याचं कळल्याबरोबर नकार कळलाच त्यांनी.
Shut up! Don't talk nonsense.
मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मी विलासशीच लग्न करणार आहे.
इम्पॉसिबल. माझ्या आबरूचा काही विचार कर.
हा तुमच्या आबरूचा प्रश्न नाहीये, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे.
ते मी ठरवायचं असतं. तू आधी घरात जा.
वाईट, फारच वाईट माणूस. स्पष्ट दिसते मला, स्पष्ट दिसते माझ्या प्रेमाची होळी झालेली. तो माझी पाजी कलेक्टर मला दारात सुद्धा उभं करणार नाहीये.
मीनाक्षीचा बाप तर मला जोड्यानं मारणार आहे.
प्रेमाचं दुःख किती वेळ टिकतं रे साधारणपणे?
एक आठ दिवस.
आठ दिवस.
अरे तू कशाला काळजी करतो यार? तू श्यामलच्या बापाला पटवत का नाहीस? हा?
त्याचा चेहरा पाहिलास ना, तुला वाटतं तो पटेल म्हणून? काय सांग,
अरे प्रेमाच्या लढाईत किल्लेदाराला खिंडीत गाठायचं असत.
मग तू का खिंडीत गाठत नाहीस मीनाक्षीच्या बापाला?
त्यानंच मला खिंडीत गाठले यार.
तू खिंडीत सापडलायस, मीही खिंडीत सापडलोय. श्यामलीचा बाप सुद्धा खिंडीत सापडलाय. त्यालाच जर आपण खिंडीतून बाहेर काढला तर त्याच्या सरकारी फायलीतला एक महत्वाचा कागद कोणीतरी पळवलेला आहे आणि त्यामुळे तो सस्पेंड झालेला आहे.
अच्छा ऐसा है क्या?
तेच तर सांगतोय ना, त्याला दोन तीन माणसाबद्दल संशय आहे. ती दोन तीन माणसं त्याच्याच हाताखाली काम करत होती. करंदीकर, पांढरे आणि तिचं नाव काय म्हणाल ती, लुकतुके का असं काहीतरी आहे.
हा लुक, लुकतुके तो टकल्या लुकतुके. अरे तो लुकतुके माझा वर्गणीदार आहे.
चाल रे, तोच कशावरून काहीतरी काय काय.
अरे मला माहित आहे तो रोज पैसे खातो, रोज नवीन नवीन वस्तू त्याच्या घरी असतात. अरे तो कलेक्टर ऑफिस मध्ये कामाला आहे. तुझं काम झालंच म्हणून समज. पण माझ्या कामाचं काय?
अरे माझं काम झालं तर तुझं पण काम झालंच म्हणून समज. दोनच बाईक आहेत पण सॉलिड आहेत रे, घर अगदी भरल्यासारखं वाटतंय. मी आलो.
श्यामलच्या वडिलांना वाचवायचं ना तुला, मान पकड.
हा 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 पकडतो पकडतो.
तुझी नाही माझी. मामा मामा मामा
चल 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 आधी आतमध्ये चल.
मामा.
पुस्तकातून चिठी पाठवण्याचा भ्याडपणा कशाला करायचा? चल आधी या माऊलीच्या पाया पड. मुलीवर प्रेम करायला पाहिजे आणि तिच्या आईच्या पाया पडायला नको. पाया पड. माऊली तुम्हाला पाय आहेत ना, जरा बाहेर घ्या. पाया पड पड.
अन्य ती माऊली नाही, माऊलीच शंपले, माऊली मागे आहे.
माग माऊली आहे काय? मला वाटलं कोचावर शोपीस ठेवलाय काय. <laughs> पाया पड.
मगापासून बघतोय माझी मान पकडून तू माझा अपमान करतोयस, तो बंद कर.
चुप
कोण थेरडा आणलेस तुझ्या बरोबर?
चुप.
तू चुप. काय चाललंय माझ्या घरात?
हा स्पीड ब्रेकर जरा बाजूला कर.
ए बुलडोजर बाजूला बाजूला बाजूला. हा मोठा डोजर माऊली
माफ करा माफ करा. म्हणजे काय आहे, रागाच्या भरात मी माझी ओळख करून द्यायचं विसरूनच गेलो. मी सरदार वाळुंजकर. गाढव,
गाढव आहे.
या गाढवाचा सक्का मामा. चंदन बागचा माझा बंगला, शेतीवाडी, बैलगाडी, मोटार गाडी, विमान गाडी, ही जाडी सगळं याला देणार आहे.
हा?
मन्ना मिळणार मन्ना.
हा? खरं सांगता की काय? या या या, बसा बसा
अरे बता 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 उदट उदट बदला बता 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 उदट
बसा बसा.
बता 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 बता. अरे बता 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 काय? अरे याचं बसलेलं नशीब उभं कसं राहील याची आम्ही चिंता करतो आणि तुमचा बता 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 काय? अरे घरची एवढी इस्टेट पडली पण हा गाढव दारोदार पुस्तक
हा?
मामा टेबल क्लॉथ बघा, मामा फुलं बघा.
पुस्तकं वाचत फिरतो, पुस्तकं पाठवतो मुलींना, पुस्तक फिरतो, पुस्तक
माऊली पाऊली
अहो चालायचं, तरुण वय आहे ना.
चालायचं चालायचं तरुण वयात चालतं.
आपण नव्हती का थेर केली तरुण वया?
मामा चावट.
तुमची गोष्ट वेगळी, माझी गोष्ट वेगळी.
नक्कीच.
चला आता नाही आता नाही आता नाही.
चला काय अजून काम.
मुद्दाम आलो होतो, म्हटलं मुलगी डोळ्या खालून घालावी. पाहिली तुमची मुलगी पसंत आहे, डोळ्यात भरली, जरा बारीक आहे नाही?
पसंत आहे ना?
चवळीची शेंगच हो.
बसा. हा, मी चहा आणते, चांगला साजूक तुपाचा गोड शिरा करून आणते.
अरे
नको नको, मामांची डायबिटीजची वेळ आहे.
अरे चालेल म्हणून काय विचारता, आमची रोजची वेळच आहे नाही शिरा पोहे खाण्याची.
शिरा खा, श्यामलचे वडील खा, वडील दडील वडील.
वडील आहेत ना मुलीचे घरात?
ते कचेरीत गेलेत,
असं होय, मला वाटलं घरातून पळून गेले काय.
ही असताना
कसल्या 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 ऑफिसमध्ये असतात?
ते कलेक्टर कचेरीत डेप्युटी कलेक्टर आहेत.
हो.
कलेक्टर कचेरीत असू दे असू दे, कलेक्टर असोत, डेप्युटी कलेक्टर असोत, रेंट कलेक्टर असोत, तिकीट कलेक्टर असोत, मुलगी पसंत, मुलगी पसंत.
बंगला हलतोय. बस बस बस.
शिपायांपासून कलेक्टर पर्यंत सगळे बाबांना कॅप्टन.
पवई लेक आहे.
फदक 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 फदक.
कापतात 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 कापतात.
सुरी नका टाकून ना.
इश्श, भलतेच विरोधी आहात तुम्ही. अहो कापतात म्हणजे घाबरतात.
अच्छा अच्छा अच्छा, फार कडक दिसतात तुमचे. मग सरकार त्यांच्यावर खुश असेल, खुश.
पडदा फाटला. हा तर
अहो असेल म्हणजे काय आहे, खूप सर्टिफिकेट मिळाली त्यांना उत्तम कामाबद्दल.
हा असं काय?
आमचा कॉलेजचा सर्टिफिकेट झालंच आहे.
हळू जीप पडल खाली.
अगं नुसतं सांगतेस काय, आणून दाखव ना त्यांना.
काय जीभ?
जा.
हा फाईल फाईल.
तुम्ही
गेली दोन वर्ष खूप त्रास झाला हो त्यांना.
मुलगा नाही काय त्यांना?
अहो ऑफिसातल्या त्रासाबद्दल म्हणतेय.
हा हा
तावदाने नावाचा कोणी शिष्ट कलेक्टर होता, फार पाण्यात पाहायचा त्यांना. चांगली खोड मोडली मेल्याची, सस्पेंड झाला.
मामा कपाटा सकट फाईल आली.
हा
हा
मुलगी आली तुमची.
हा बघा.
बघा
सर्टिफिकेट सर्टिफिकेट.
बेगीन. त्या जाडीला इकडनं कसं काढायचं तेवढं बघ. ते
नाही बघतो जरा.
अगं बाई, काय झालं?
काय नाही, त्याचं काय, दोन जाड्या आपलं दोन सुंदर तरुणींना पाहिलं की मामाना असं होत. तुम्ही असं करा, हळद, हिंग, गरम मसाला. हा गरम मसाला नाही, हळद आणि हिंग मधामध्ये घुसळून आणा, लगेच बरं वाटेल. जा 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 जा. मामा असं कसं झालं? मामा मामा उठा, मामा मामा असं कसं झालं? मामा डोळे उघडा, मामा मामा उठा, मामा बाबा आवाज. मामा उठले.
काय चाललं ते? मी इकडे जिवंत आणि काय चाललंय तुझं?
चुप चुप चुप.
हा
तू इकडची खिंड लढव, मी तिकडची खिंड लढवतो. जगलो वाचलं तर परत भेटू. मामी आपला काकू घाई करू नका, हळद टाकाच आणि वर थोडा गरम मसाला टाका.
सापडलं रे,
सापडलं सापडलं सापडलं.
सापडलं रे, सापडलं.
हळू हळू हळू.
थोडं मोठं ओरडतो.
आता इथून सटकायचं कसं ते बघा.
त्याचा अर्थ काय?
मला तरी कुठं माहित आहे.
काय समजतोस काय तू स्वतःला?
भाताचा मस्त
अरे भाताचं भाताचं भात हे काय आहे?
अहो झालं काय?
नाही
ही हळद आणि मध आहे.
ते तुम्हीच प्या.
हा
हे तुमच्या मुलीचं मार्कशीट आहे. तुमची मुलगी एस एस सी ला नापास झाली. अगं बाई,
अगो बाई, हे सर्टिफिकेट कुणी मेल्याने फायलीत घातलं? अहो मामा,
no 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 S S C ला नापास झालेली मुलगी आम्हाला सोसणार नाही.
नाही पण मामा
अहो पण
पुन्हा जर तिचं नाव करशील तर थोबाड फोडीन.
फाशी दिल्यासारखी रडते. आला रे आला तो टक्कल.
मिस्टर मेकॅनिक, तू माझ्या घरात आलेला मला पसंत नाही. मी प्रोटेस्ट रजिस्टर करतो. अरे वा, माझ्या घरात येऊन येऊन अगदी जावासारखा रुबाबात बसलाय. माझ्या मुलीचा नाद सोड, नाहीतर मी पोलिसाच्या ताब्यात देईन.
मिस्टर सावधान, जरा सांभाळून बोला, अंगावर थुकी उडते.
काय
मी तुमच्या मुलीला भेटायला आलेलो नाहीये,
मग कुणाकडे आलास तू इकडं?
<laughs> मी आपल्याकडे आलोय. माझं अत्यंत महत्वाचं काम आहे.
अत्यंत महत्वाचं काम आहे. माझ्या मुलीचा हात तुझ्यासारख्या नॉन गॅजेटेड माणसाच्या हातात द्यायला मी तयार नाही. समजलं? झालं तुझं काम? नाव गेलं.
पण तुमच्यासारख्या सस्पेंड झालेल्या माणसाच्या मुलीबरोबर लग्न करायला मी तयार व्हायला पाहिजे ना. <laughs> तुमची केस मला माहिती आहे.
काय माझ्या तोंडावर सांगतो?
Get out O suspended collector. तुमच्या सरकारी कचेऱ्यातून कागदी घोडे नाचवतात म्हणे, पण मी एक जर तुम्हाला कागद दाखवलं ना तर तुम्ही घोड्यासारखे नाचाल. <laughs> ही सुरळी घ्या आणि वाचा.
जे
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? I
mister mechanic, तुमचं नाव काय म्हणाला?
माझं नाव विलास.
विलास राव, वा वा वा, माझं फार फार महत्वाचं काम केलं तो तुम्ही. माझ्या आयुष्यात लागलेला कलंक धुतला जाणार. मी मी पुन्हा कलेक्टर होणार.
कलेक्टर.
श्यामले श्यामले लवकर ये.
श्यामले श्यामले
अग अग या विलासरावांनी माझ्या आयुष्यात सोनं केलं.
श्यामले,
सोना रे सोना रे मेरे प्यारे सोना.
थांबा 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 थांबा, मला जायचंय.
No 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 जाणे, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा, अगोदर खाली बसा.
No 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 no, बसायचं
चहा पाणी घेतल्याशिवाय आता तुमची सुटका नाही. नाही नाही म्हणजे नाही.
क्या?
श्यामले श्यामले, जा जा, घरात जे काही गोडधोड असेल साहेबांना घेऊन ये खायला.
हो डॅडी.
फार महत्वाचं काम केलं तो तुम्ही.
ओ सर्वप्रथम मी वंदन करतो माझे स्मृतिस्थान बापूसाहेब यांना. त्यामुळेच आज मी तुमच्या पुढं चार पायावर उभा आहे, दोन पायावर उभा आहे.
अहो, आजच्या दिवसात माझे पाय
अडकलं. Cut cut.
वा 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 झाले. तू बाहेर फेक, तुला सांगतो मी नंतर काय सांगायचं त्यांच्याबरोबर. मायला तंगड्या पार मोडून गेल्या वाकड्या तिकड्या करून यांनी पार वाट. मंडळी, आताच आपल्याला श्री सारंगाचार्य यांच्या अफाट शक्तीची कल्पना आलीच असेल. मला पुरेपूर आलेली आहे. आता ते आपल्याला एक अद्भुत आसन करून दाखवणार आहेत. त्याचं नाव हवाई आसन.
हवाई आसन? हे आसन कधी ऐकलेलं नाही.
नाही बुवा. काय कटकट आहे रे ती, काय नसती झिंगट लावून घेतो उगाच. तिच्या बापाला खुश करण्यासाठी वाटलं काय करतो. ती श्यामला तिकडे माझी वाट बघत होती, तुला माहिती आहे?
असं काय करतो मी? नाही का तुझ्यासाठी एवढं केलं?
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, करतो.
मग
हे बघ, मी इकडे ही अशी तार अशी बांधतो हा, आणि मी तुला तारेनं वरती खेचून घेईन हळूहळू हा, तू हवेत तरंगायला लागशील.
चालेल चालेल. आई शाबास, खेच तू तरंगायला लागेल.
हा, तरंगण्याच्या अगोदर काय म्हणशील?
काय म्हणू?
जय गुरुदेव.
जय मरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
काय म्हणशील? हा,
खेच रे. ओ टाटा टाटा, सोडू नको, गच धर गच्च एकदम. पवनपुत्र हनुमान.
माणूस आहे का नुसतंच वजन आहे?
अच्छा बापरे, आता तू कसल्या टाळ्या वाजवतोयस, नाक फुटलं माझं. गेले की नाही बघूया. ए कोण नाही दिसत. विलास तू काय करतो इथे?
सारंग, तुझी योगासनं बघून बाबा इतके खुश झाले की त्यांनी लग्नाला परमिशन दिली.
हो काय सांगतेस? कधी काय काय म्हणतात, लवकर करून टाकेल तर बाबांचं मत बदलायचं.
अरे अरे नीट करणार रे, तुला उचलायचं म्हणजे काय मस्करी आहे काय?
काय आलं?
मी वाकडा तिकडे झालो,
अरे तू वाकडा तिकडा झाला म्हणून जमलं तरी सरळ सरळ.
पुन्हा नाही करणार मी सांगतो मी.
पुन्हा कुणाला लग्न करायचं नाही?
तुझं काय सांगता येत नाही.
साहेब, मी बाजारात जाऊन येते, मला जरा वेळ लागेल. मर्फीला तुमच्याजवळ ठेवलं तर चालेल?
अरे काय विचारणं झालं.
अरे काय विचारणं झालं?
या बाबा मलकी काका कलेच्या आपल्या बाई बाहेर चालले आहेत. अरे हा मारुती कोणी घातला गळ्यात?
कुणी घातलं कुणी घातलं गळ्यात?
माफ करा साहेब, त्याचा गळा मोकळा मोकळा दिसत होता ना म्हणून मी घातला. आणि त्या दिवशी त्याची बाबा गाडी मारुतीने चढवली बागेत.
अरे विसरलोच होतो, पण आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही घातलं असतं नाही का?
हा
साहेब, तुमच्यासारखाच मर्फी माझ्या पण आयुष्याचा एक भाग आहे, म्हणून आणला मी हा मारुती. जाऊ मी?
मला नवल वाटतंय.
का रे?
अगदी स्वतःच्या मुलासारखा जीव लावला तिने मर्फीला. नाही
<laughs> आहेत त्याच्या आपला मल्पी जीव लावण्याच्या का?
कधी कधी माझे कुठे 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 होती माझे बाबा, काय केलेली छान बाबा माझी ती त्याने कुठे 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 कुठे.
ए विलास, ए ए ए, ए सारंग, कोणी आहे का नाही घरात? ए विलास, सारंग, या सारंग कुठे आहेत तुम्ही? ए
बस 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 बस.
कधी आला काय पत्ता सुद्धा लागला नाही.
हा यार.
अरे अगोदरच आलो असतो रे, पण काय करू, नवीन बंगला मिळालाय, सामानी लावायचं होतं आणि ऑफिसमध्ये खूप काम असतं रे.
मग?
बंगला सुद्धा मिळाला काय लगेच?
बंगला मिळाला, मॅनेजर झाला. पण काय रे, बंगला साफ करायला बायको बिको शोधलीस की नाही?
अरे त्यासाठीच तर आलोय.
हो?
परवाला माझा साखरपुडा आहे आणि तुम्ही दोघांनी नक्की यायचं, कळलं ना?
पुण्यातली साखर कोण आहे?
प्रिया.
प्रिया यायला तू डायरेक्ट मालकाच्या टांगेतच घुसला वाटतं.
माझ्या मालकाची मुलगी.
बस, बस. खुदा देताय तो छप्पर फाड के देताय.
दादा बघ बघ जरा.
अरे तुम्हा ब्रह्मचाऱ्यांच्या घरात हा मुलगा कोणाचा रे?
हा आमचा समज.
मतलब
काही नाही यार, एके रात्री या बाळाला कुणीतरी आमच्या दरवाजाच्या बाहेर आणून ठेवलं, आम्ही घरात आणलं, मग आम्हाला त्याला लला लागला.
अरे माझे राजा, माझे राजा, इतका गोड मुलगा ज्या बापाला जड झाला असेल तो किती दुर्दैवी असेल नाही? काय नाव आहे रे ह्याचं?
मर्फी.
हा मर्फी. ओले माझ्या मर्फी, ओले माझ्या राजा, ओले माझ्या बाबा, आमच्या साखरपुड्याला यायचं. हा
ए तू मर्फीला त्यापेक्षा दत्तकच का घेत नाहीस? निदान त्याचं भविष्य तरी चांगलं होईल.
घेतला असता यार, पण काय करू, प्रियाला मुलंच आवडत नाहीत.
हो.
अरे तिने तर सांगितलं लग्नानंतरही होऊन देणार नाही. अले बाबा,
कमाल आहे. म्हणजे आमचं लग्न न होता सुद्धा आम्ही त्याचे बाप झालो.
बघ ना.
आणि तुझं लग्न होऊन सुद्धा तू बाप होत नाही.
आता काय बोलणार आणि काय सांगणार. अरे बरं ते जाऊन दे, तुम्ही माझ्या साखरपुड्याला नक्की यायचं. अरे तुमच्या दोघांशिवाय मला कोणी नाहीये यार.
यार
अरे तुझा साखरपुडा आणि आम्ही नाही, आता कधी होईल? आमच्या मफी बाबा पण येणार. येणार ना?
येणार ना? येणार ना?